आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापुरातील दोन उड्डाणपुलाच्या सुधारित विकास आराखड्यासाठी केंद्र सरकारकडून 966 कोटी रुपये मंजूर. सोलापूरसह राज्यातील 24 औद्योगिक वसाहतींबाबत राज्याचं नवं धोरण मुख्यमंत्र्यांकडून जाहीर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र रामनवमी उत्साहानं साजरी. आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं आयोजित केलेल्या निमंत्रितांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूरचा विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित विकास आराखड्यासाठी केंद्र सरकारनं 966 कोटी 24 लाख रुपये मंजूर केले आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ही माहिती दिली. जुने पुणे नाका ते पत्रकार भवन तसंच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल 2015 मध्ये मंजूर झाले आहेत. तांत्रिक कारण आणि निधी अभावी या दोन्ही उड्डाणपुलाच्या कामाची गती मंदावली होती. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केल्यानंतर 966 कोटी 24 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. आरबीआय कंपनीकडून या दोन्ही उड्डाणपुलाचा सुधारित विकास आराखडा तयार केला जाणार असल्याचं आमदार कोठे यांनी सांगितलं. राज्यातील नागरी वसाहतीत असलेल्या 24 औद्योगिक वसाहतींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवं धोरण जाहीर केलं असून त्यामध्ये सोलापूरचा समावेश आहे. या नव्या धोरणामुळे सोलापूर शहरातील औद्योगिक वसाहतींना मूलभूत सुविधा मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली उद्योजकांच्या एका शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सोलापुरातील औद्योगिक वसाहतींच्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा केली होती. सोलापुरातील मोदी परिसरात असलेल्या बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत परवा दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्यानंतर महापालिका प्रशासनानं या ठिकाणी मलेरिया तसंच डेंग्यूच्या सर्वेक्षणाला दरम्यान परवाच्या दुर्घटनेत दोन्ही मुलींचा मृत्यू डेंग्यू सदृश आजारामुळे झाल्याचं महापालिकेनं म्हटलं आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासनाची तातडीनं बैठक घेऊन खबरदारीचे उपाय योजण्याचे आदेश दिले असून आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र काल रामनवमी उत्साहानं साजरी करण्यात आली. विविध ठिकाणच्या राम मंदिरात दुपारी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव सोहळा पार पडला. यानिमित्त दिवसभर धार्मिक कार्यक्रम झाले. सोलापूर शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पूर्व भागातील श्रीराम मंदिर, लष्कर, बाळीवेस, नवीपेठ, देगाव यासह इतर ठिकाणच्या राम मंदिरात दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मठात, स्वामी मठात तसंच अन्नछत्र मंडळात वैदिक मंत्रोच्चारात रामजन्माचा सोहळा पार पडला. रामनवमीनिमित्त मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिरापासून काढलेल्या शोभायात्रेत लक्षवेधी देखावे सादर करण्यात आले. माढा तालुक्यातील कुर्डुवाडी इथं आठवडाभर सुरू असलेल्या संगीतमय रामकथेची काल सांगता झाली.
येत्या 8 तारखेला पंढरपुरात चैत्री यात्रा भरत असून त्यानिमित्त नगर परिषदेच्या बंधाऱ्यातून चंद्रभागा नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. चैत्र महिन्यात हजारो भाविक कावडी स्नानासाठी पंढरपूरला येत असतात. दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं चैत्री यात्रेची पूर्ण तयारी केली असल्याचं समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. रामनवमीचं औचित्य साधून मनोरमा बँक आणि मनोरमा मल्टीस्टेट यांच्या वतीनं काल सोलापुरातील छत्रपती रंगभवन इथं गीत रामायणाचा कार्यक्रम पार पडला. गायक अतुल बेले यांनी गीत रामायणातील अनेक लोकप्रिय गाणी आपल्या सुरेल आवाजात सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. माजी आमदार राजन पाटील, मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे, मनोरमा मल्टीस्टेटच्या अध्यक्षा शोभा मोरे यांच्यासह दोन्ही संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आता क्रिकेट. छत्रपती संभाजीनगर इथं सुरू असलेल्या महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या 19 वर्षाखालील निमंत्रितांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूर संघानं सीएनए संघावर पहिल्या डावातील आघाडीवर विजय मिळवला. सोलापूरनं पहिल्या डावात 7 बाद 368 धावा केल्या. त्यात कर्णधार आदर्श राठोडच्या शतकाचा समावेश होता. अर्णव ढोले यानं 78 तर सुमित अहिवळे यानं 72 धावा केल्या. सीएनए संघानं पहिल्या डावात 248 धावा केल्या. सोलापूरच्या अभय लावंड यानं 3 तर समर्थ दोरनाल आणि श्रीनिवास कुलकर्णी यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. सोलापूरनं फॉलोऑन दिल्यानंतर एनसीए संघानं दुसऱ्या डावात 1 बाद 30 धावा केल्या. या विजयामुळे सोलापुरात 3 गुण मिळाले. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 41.4 दशांश आणि किमान 25.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापुरातील दोन उड्डाणपुलाच्या सुधारित विकास आराखड्यासाठी केंद्र सरकारकडून 966 कोटी रुपये मंजूर. सोलापूरसह राज्यातील 24 औद्योगिक वसाहतींबाबत राज्याचं नवं धोरण मुख्यमंत्र्यांकडून जाहीर. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र रामनवमी उत्साहानं साजरी आणि महाराष्ट्र क्रिकेट संघटनेनं आयोजित केलेल्या निमंत्रितांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूरचा विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.